सासु नंबरी जावई दस नंबरी हा 7 मार्च 2008 रोजी प्रदर्शित झालेला एक मराठी चित्रपट आहे. सासु नंबरी जावई दस नंबरी या चित्रपटाची निर्मिती हर्ष पाटील यांनी केली होती आणि दिग्दर्शन विजय पाटकर यांनी केले होते. हेमंत आदलाबादकर यांनी या चित्रपटाची कथा लिहिली होती. सासु नंबरी जावई दस नंबरी या चित्रपटाचे संगीत बाळ नाईक यांनी दिले होते. या चित्रपटामध्ये निर्मिती सावंत, मकरंद अनासपुरे, प्रज्ञा जाधव, विकास समुद्रे, जयराज नायर, विजय कदम, वैभव मांगले, जयवंत भालेकर, सादिक चितळीकर, उषा जाधव, शीतल बनकर, गौरी केंद्रे, माधव मोघे, दियानी देशमुख, दिलीप घारे, शोभा शिराळकर, मंदार चांदवडकर, दीपाली सय्यद कॅमिओ या सर्व कलाकारांनी या चित्रपटामध्ये प्रमुख आणि सहाय्यक भूमिका साकारल्या होत्या.
तर मित्रांनो, मला हा चित्रपट अतिशय छान वाटला होता. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला होता मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका. धन्यवाद.